नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. वयोवृद्धांमध्ये एक मोठा त्रास म्हणजे रात्री वारंवार लघवीसाठी उठावं लागतं, झोपमोड होते, थकवा वाटतो आणि त्याचा परिणाम संपूर्ण आरोग्यावरती होत असतो. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा घरगुती उपाय सांगणार आहे जो अगदी स्वस्त, सहज, मस्त आणि 100% नैसर्गिक आहे आणि तो म्हणजे मूठभर जिरे. तर या मूठभर जिऱ्यांचा उपाय नक्की कसा करायचा आहे ही माहिती संपूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता बघत राहा. त्याचबरोबर तुम्ही जर Krishvi's vlog या चॅनलवर आज पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ लगेच बघू शकता. साधारणतः 60 वर्षांच्या पुढे गेल्यानंतर वारंवार लघवीसाठी उठण्याशी संबंधित प्रकार जे आहेत ते वृद्ध व्यक्तींमध्ये होत असतात. आता याला नक्की कारण काय असतं, म्हणजे रात्रीच्या वेळी आपल्याला झोपेतून उठावं का लागतं? तर सर्वात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे मूत्राशय म्हणजे ब्लॅडर कमजोर होतं. वय वाढल्यावर मूत्राशयातील स्नायूंची ताकद कमी होते आणि त्यामुळे मूत्र पूर्णपणे साठवता येत नाही आणि लघवीची वेळेपूर्वीच आपल्याला जाणीव होते. थोडंसं साचलं तरीसुद्धा लगेचच लघवीला जावं लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे झोपेच्या सवयी बदलतात. वयोवृद्धांमध्ये स्लीप सायकल म्हणजे झोपेचा नैसर्गिक वेळ जो आहे तो बदललेला असतो. झोप हलकी होते आणि लघवीची थोडीशी जरी जाणीव झाली तरी लगेच जाग येऊन जाते आणि सतत झोपून न राहिल्यामुळे किंवा सतत उठल्यामुळे झोपमोड होते, थकवा जाणवतो. आणि अगोदरच्या काळामध्ये म्हणजे तरुणाईमध्ये जेव्हा तुम्हाला असं वाटत होतं की रात्रभर झोपून व्यवस्थित झोप होत होती, तर सध्या तसं होत नाही, त्याच्यामुळे थकवासुद्धा जाणवतो. तिसरी गोष्ट आहे मधुमेह आणि प्रोस्टेटशी संबंधित अडचणी. आता ज्या व्यक्तींना मधुमेह म्हणजे डायबिटीज असेल तर त्यांच्या शरीरामध्ये साखरेचं प्रमाण वाढलेलं असतं आणि त्याच्यामुळे वारंवार लघवीला जावं लागतं आणि मधुमेही व्यक्तींना विशेषतः रात्री लघवीला जास्त वेळा जावं लागतं. आणि दुसरी गोष्ट आहे प्रोस्टेटमध्ये वाढ होणं. पुरुषांमध्ये जेव्हा प्रोस्टेट ग्रंथी वाढतात तर त्याच्यामुळे मूत्रमार्गावरती दाब येत असतो आणि त्यामुळे लघवी अर्धवट होते आणि वारंवार लघवीला जावंसं वाटतं. त्याच्यानंतरचं चौथं कारण आहे ते म्हणजे मूत्र नियंत्रित ठेवणाऱ्या स्नायूंचंच नियंत्रण कमी झालेलं असतं. वयोमानानुसार जेव्हा पेल्विक मसल्स आहेत ते कमजोर होतात आणि त्यामुळे लघवी होणाऱ्या क्रियेवरती पूर्ण नियंत्रण राहत नाही. कधीकधी गळतीसारखी परिस्थितीसुद्धा पुरुषांमध्ये निर्माण होत असते. मग आता यावर नक्की उपाय काय करता येऊ शकतात किंवा ह्या गोष्टी का होतात? तर एक तर आपलं वय झालं आहे त्याच्यामुळे आपल्याला अशा गोष्टी होत आहेत हे तर आपण समजून घेतलेलं आहे, पण तरीसुद्धा त्यातल्या त्यात आपण काय उपाययोजना करू शकतो? तर सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे, अगदी कॉमन आणि बेसिक रूल्स आहेत की जे जर तुम्ही पाळायला सुरुवात केली तर यावरती तुम्हाला नक्कीच नियंत्रण मिळवता येऊ शकतं.
अगदी 100% नाही पण थोड्या प्रमाणामध्ये का होईना तुम्ही यावरती या छोट्या छोट्या गोष्टी करून नियंत्रण मिळवू शकता. तर सर्वात पहिली गोष्ट जी आहे किंवा पहिला उपाय जो आहे तर तो झोपायच्या 2 तास आधी पाणी कमी प्या. शक्यतो झोपायच्या वेळी बऱ्याच जणांचं काय होतं की जेव्हा झोपण्याची वेळ असते, आता जेव्हा आपल्या वृद्ध व्यक्ती असतात तर त्यांना गोळ्या औषधं वगैरे चालू असतात आणि अशा वेळी काय करतात की झोपण्याची जेव्हा वेळ येते तर त्यावेळी भरपूर प्रमाणामध्ये पाणी पण पिलं जातं. जेवण झाल्यानंतर एकतर लवकर झोपावं लागतं आणि जेवण झाल्यानंतर गोळ्या घेऊन लगेच झोपलं जातं. त्याच्यामध्ये घटाघट 2-3 ग्लास पाणी पिलं जातं आणि याच्यामुळे काय होतं की मध्यरात्री बऱ्याच वेळा लघवीला जाण्यासाठी जाग येते. त्यासाठी काय करू शकता तर बघा, झोपायच्या 2 तास अगोदर कमी पाणी प्यायचं आहे. तर यासाठी आपलं जेवण जे आहे ते लवकर करायचं आणि गोळ्यासुद्धा थोड्याशा लवकर घेतल्या तरीसुद्धा चालतील आणि झोपायच्या वेळी एकदम कमी प्रमाणामध्ये पाणी प्यायचं. त्याच्यानंतर बघा, कॅफिन असेल, चहा असेल किंवा सूप असेल, जे असे जास्त पाणी असणारे पदार्थ आहेत. आता कॅफिन किंवा चहा, कॉफी, चहा वगैरे हे जे पदार्थ आहेत तर यांच्यामुळे जास्त बाथरूमला किंवा लघवीला होतेच होते. म्हणून काय करायचं की तुम्हाला जर कॅफिन, चहा किंवा सूप वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही ते संध्याकाळी 6च्या आतमध्ये, 6 ते 7च्या आतमध्येच घ्यायचे. त्याच्यानंतर तुम्ही कॉफी, चहा वगैरे ह्या गोष्टी प्यायच्या नाही. शक्यतो संध्याकाळच्या वेळेचा आहार जो आहे तो हलकाच घ्यायचा आहे. आणि किगल एक्सरसाइज म्हणून तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता. किगल एक्सरसाइज जर करणं शक्य असेल तर त्या नक्की करा, त्याच्यामुळे तुम्हाला खूप चांगला फायदा जो आहे तो बघायला मिळू शकतो. आता हे झाले आपण रेग्युलर बेसिसवरती कुठले उपाय करू शकतो. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जिरे कशी मदत करतात यावरती आपण बघणार आहोत सविस्तर माहिती. आता जिरे जे आहे ते आपल्या स्वयंपाकघरामध्ये रोज वापरली जाणारी वस्तू आहे, पण आपण फारसं त्याच्याकडे लक्ष न दिलेला घटक पण आहे. खरं पाहिलं तर आयुर्वेदातील अमृत म्हणून जिरे ओळखले जातात. वय वाढल्यावर जे मूत्रविकार होतात, झोपेच्या अडचणी निर्माण होतात किंवा अपचन होतो, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या वय वाढल्यानंतर त्रास द्यायला सुरुवात करतात आणि त्यावरती सर्वात शक्तिशाली औषध म्हणजे जिरे आहे. आणि घरगुती उपाय आहे, कुठल्याही प्रकारचा एकही रुपया आपल्याला मोजायचा नाही, फक्त जिरे घेण्यासाठी जे पैसे लागतील ते तुम्हाला द्यावे लागतील. पण असा खूप महागडा उपचार आहे किंवा ही वस्तू मिळू शकत नाही किंवा मेडिकलमध्ये जाऊन घ्यावी लागते असं अजिबात नाही. तर जिरे तुमच्या आहारामध्ये वापरल्यामुळे नक्की काय होतं आणि ते कशा पद्धतीने वापरायचे आहे ते सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिलं म्हणजे पचन सुधारतं. जिरे जे आहे ते पचनक्रियेला चालना देतात. जेव्हा वयस्क व्यक्तींमध्ये पचनसंस्था मंदावलेली असते, गॅसेस होतात, ॲसिडिटी होत राहते, तर जिरे हे पचनक्रियेला सुलभ करतात आणि अपचनामुळे होणारा जो मूत्रदाब आहे तो टाळता येतो. बघा, अपचनामुळे होणारा मूत्रदाब जो आहे तो जिऱ्यांमुळे टाळता येतो. दुसरी गोष्ट आहे, जर तुम्ही जिऱ्याचं पाणी पित असाल तर जिऱ्यामध्ये असतं ड्युरेटिक प्रॉपर्टीज, म्हणजे शरीरातील पाणी योग्य पद्धतीने बाहेर टाकायला ते मदत करत असतो. यामुळे मूत्राशयावरचा अनावश्यक दाब जो आहे तो ड्युरेटिक प्रॉपर्टीजमुळे कमी होतो आणि रात्री लघवीसाठी उठण्याच्या वेळासुद्धा व्यक्तींच्या कमी कमी होत जातात. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे, मूत्राशयावरचा दाब कमी करतो. मूत्राशयावर जेव्हा अन्न न पचल्यामुळे पित्त किंवा मग गॅसेसचा दाब येतो तेव्हा लघवीसाठी वारंवार उठावं लागतं. पण जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये जिरे घेत असाल तर जिरे ही लक्षणं कमी करतात आणि संपूर्ण पोट जे आहे ते हलकं ठेवण्यास मदत करत असतात. त्याचबरोबर जिऱ्यांचं पाणी जर तुम्ही पित असाल तर झोप व्यवस्थितरित्या लागते, झोप सुधारते. वृद्ध व्यक्तींमध्ये शक्यतो झोपेचं प्रमाण जे आहे ते कमी कमी झालेलं असतं, परंतु जेव्हा तुम्ही जिऱ्याचं पाणी थोडंसं उकळून प्यायलात तर तुम्हाला झोप सुधारलेली आढळते. सायंकाळी किंवा मग झोपण्याच्या आधी तुम्ही हे जिऱ्याचं पाणी उकळून प्यायलात तरीसुद्धा चालतं. याच्यामुळे शरीर शांत राहतं, लघवीची तातडी कमी होते आणि झोप लागणंसुद्धा सोपं होत जातं. त्याचबरोबर सूज आणि पाय गार पडणं यावरही खूप फायदेशीर असतं जिऱ्याचं पाणी. वयस्करांमध्ये काय होतं, रात्रीच्या वेळी पाय सुजणं किंवा खूप थंडी वाजून येणं यासाठी सुद्धा जिरे जे आहेत ते उपयोगी ठरतात. थोडक्यात काय की मुठभर जिरे, कोणताही साईड इफेक्ट नाही, कोणताही खर्च नाही, औषध नाही, फक्त रोजची एक नैसर्गिक सवय. आता तुम्हाला नक्की सवय काय लावायची आहे आणि ती कशा पद्धतीने, बघा आपलं या वयामध्ये मूत्राशय जे आहे ते कमकुवत झालेलं असतं. या स्नायूंनी मूत्र साठवून ठेवायचं आणि गरजेनुसार बाहेर टाकायचं काम करतं. वृद्धापकाळात ते पूर्ण क्षमतेने मूत्र साठवू शकत नाही. परिणामी काय होतं की लघवीची वारंवार जाणीव होते, झोपेतून सतत जाग येते, मूत्राशय अर्धवट रिकामं होतं. झोपेमध्ये सुद्धा स्लीप पॅटर्न चेंज झालेले असतात, त्याच्यामुळे झोप नियंत्रित करणाऱ्या हार्मोनचं उत्पादन कमी होतं, त्यामुळे झोप हलकी होते, लवकर जाग येते आणि रात्री मूत्राशय थोडं भरलं तरीसुद्धा लगेच जाग येऊन जाते. परिणामी झोपेमध्ये खंड पडतो, दिवसभर थकवा वाटतो आणि मानसिक आरोग्यसुद्धा बिघडलेलं असतं. तर मग आता वृद्ध स्त्रिया ज्या असतात त्यांच्यामध्ये सुद्धा खास करून ज्या महिलांना एकाहून अधिक बाळंतपण झाले आहे त्यांचं पेल्विक फ्लोअर कमजोर झालेलं असतं, त्यामुळे मूत्र साठवून ठेवणं त्यांच्यासाठी सुद्धा कठीण होतं. पुरुषांमध्ये सुद्धा दोघांमध्ये सुद्धा हे थोडंसं मूत्र साठलं तरी लगेच जाण्याची घाई होते, हे वयोमानानुसार होतं. तर आता या गोष्टींसाठी तुम्ही जिरे पाणी जे आहेत ते घेऊ शकता. आता पाणी आणि द्रवपदार्थ जे आहे ते नेहमी वेळेवर घ्यायचे. दुपारी 3च्या आतमध्ये तुम्ही जास्तीत जास्त पाणी जे आहे ते पिऊ शकता. झोपायच्या 2 तास आधी पाणी एकदम कमी प्रमाणामध्ये प्यायचं. संध्याकाळनंतर सूप, चहा, कॉफी वगैरे घ्यायचं नाही. आणि जिरे पाणी जे आहे आता ते मूत्रविकारावर कमी करतात, पचन सुधारतात. झोपायच्या आधी काय करायचं आहे, कोमट जिरे पाणी आपण जर पिलं तर लघवीसाठी घाई कमी प्रमाणामध्ये होते. त्याचबरोबर तुम्हाला जसं सांगितलं की किगल एक्सरसाइजेस तुम्ही करू शकता. तर याच्यासाठी अजून एक गोष्ट म्हणजे साखरसुद्धा नियंत्रित असायला हवी. साखर जर नियंत्रित नसेल तर बहुधा बऱ्याच वेळा लघवीला जावं लागतं. आता नक्की जिऱ्यांचा उपाय कसा करायचा तर तो बघूयात आपण. 1 टेबलस्पून म्हणजे जवळजवळ 1 मूठभर जिरे घ्यायचे आहे. ते हलकेसे कोरडे भाजून घ्यायचे आहे खमंग वास येईपर्यंत. संध्याकाळच्या वेळी, सायंकाळच्या वेळी 6 ते 7 वाजेच्या सुमारास 1 कपभर कोमट पाण्यामध्ये हे जिरे भिजत ठेवायचे आहे. 1 कपभर घ्या किंवा ग्लासभर घ्या चालेल. 6 ते 7 वाजेच्या सुमारामध्ये तुम्हाला 1 कपभर कोमट पाण्यामध्ये हे जिरे भिजत ठेवायचे आहे. झोपायच्या 15 ते 20 मिनटं हे पाणी जे आहे ते गाळून घ्यायचं आणि ते तुम्ही पिऊन टाकायचं आहे. असं सलग आपल्याला सलग 7 दिवस करायचं आहे. असं जर तुम्ही सलग 7 दिवस केलं तर तुम्हाला त्याचा फरक नक्की जाणवेल. हा उपाय जो आहे तो केवळ लघवीसाठी नाही आहे तर शरीराच्या अनेक गोष्टींवरती फायदा करत असतो. ॲसिडिटी आणि गॅसेस कमी होत असतात, बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो, झोप अधिक गाढ लागते, पचनशक्तीसुद्धा सुधारते, पायांतील सूजसुद्धा कमी होते आणि वारंवार लघवीला जाणं कमी होतं. आता तुम्ही हे सलग 7 दिवस घेतल्यानंतर आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. मधुमेह आणि उच्च रक्तदाब असलेल्या व्यक्तींनी डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आणि मगच हे जिरे पाणी घ्यायला सुरुवात करायची. जास्त प्रमाणामध्ये जिरे घेऊ नका, अति सर्वत्र वर्ज्य. म्हणजे अति जे असतं, जिथे तुम्ही खूप जास्त प्रमाणामध्ये एखादी गोष्ट केली तर तिचा नक्कीच विनाश होत असतो किंवा तिचा तो फायदा जो आहे तो आपल्याला मिळत नाही. मग आता तुम्ही 7 दिवस सलग जिऱ्यांचं पाणी घ्यायला सुरुवात केली, तुम्हाला रिझल्टही त्याचा खूप चांगला आला. तर याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे कधी कधीच घ्यायचं, रोज घ्यायचं नाही. मग एक दिवस घ्यायचं, दुसऱ्या दिवशी घ्यायचं नाही, तिसऱ्या दिवशी पुन्हा घ्यायचं, असं करून बघायचं. हे दिवसाआड घेतलं किंवा 3 दिवसांमिळती एकदा घेतलं तरीसुद्धा हे चालू शकतं. आता एक उदाहरण म्हणून सांगते की एक आजीबाई आहेत आणि त्या दररोज 3-4 वेळा लघवीसाठी रात्रीच्या उठायच्या, त्यांची झोप मोडायची, शरीर थकायचं. एके दिवशी हा उपाय त्यांनी सुरू केला, जिरे भिजवून त्यांनी पाणी पिलं, 7-8 दिवसांमध्ये फरक जाणवला, झोप चांगली लागू लागली आणि आता त्या एकदा झोपल्यावरती सकाळी सरळ 6लाच उठतात. हवं असल्यास बघा, तुम्ही अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तुम्ही 7 दिवस करून बघा. 7 दिवसानंतर हा दिवसाआड केला तरीसुद्धा चालेल, नक्कीच याचा रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.